संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे दोन्ही सदनांचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित करावं लागलं.
लोकसभेचं कामकाज सुरू होताच उद्योगपती गौतम अदानी यांच्यावर अमेरिकेत झालेल्या आरोपांप्रकरणी चर्चा, मणिपूर आणि संभलमधली स्थिती अशा विविध मुद्द्यांवर विरोधकांनी गदारोळ केला. त्यामुळे लोकसभेचं कामकाज आधी बारा वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. दरम्यान गदारोळातच झालेल्या प्रश्नोत्तरात अरुण गोविल यांनी समाजमाध्यमांवरील अश्लील आशयाबाबतचा प्रश्न उपस्थित केला. त्याला माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी उत्तर दिलं. आपला देश आणि इतर देशांच्या संस्कृतीत फरक आहे. समाजमाध्यमांवरील अश्लील आशयाला आळा घालण्यासंदर्भातला वाद आज जवळपास प्रत्येक देशात असून संसदेच्या स्थायी समितीनं याबाबत लक्ष घालावं असं उत्तर वैष्णव यांनी दिलं. समाजमाध्यमं आणि ओटीटी मंचासंबंधित नियमन करणारे विद्यमान कायदे अधिक भक्कम करण्याची गरज त्यांनी यावेळी अधोरेखित केली. संपादकीय साक्षेपीपणा हा पत्रकारितेतला महत्त्वाचा भाग आहे. समाजमाध्यमांच्या काळात तो हरवल्याच्या बाबीकडे त्यांनी लक्ष वेधलं.
आज सोशल मीडिया एक तरफ से फ्रीडम ऑफ प्रेस का एक बहुत बड़ा माध्यम है, लेकिन साथ ही साथ दूसरी तरफ एक अनकंट्रोल्ड एक्सप्रेशन जिसमें कई तरह के वल्गर कंटेंट वगैरह भी आते हैं. अभी जो एग्जिस्टिंग कानून है माननीय अध्यक्ष जी, उसको निश्चित तौर पे और कड़ा करने की जरूरत है और मैं निवेदन करूंगा इसके ऊपर एक कंसेंसस बने.
राज्यसभेतही अदानी कथित लाचखोरी प्रकरणासह विविध मुद्द्यांवरून झालेल्या गदारोळामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यानंतर अध्यक्ष जगदीप धनखड यांनी अदानी कथित लाचखोरी प्रकरण तसंच उत्तर प्रदेशमधल्या संभल आणि मणिपूर हिंसाचार प्रकरणी विरोधकांनी मांडलेला स्थगन प्रस्ताव फेटाळला. चर्चेचं चांगलं वातावरण तयार करावं आणि वरच्या सभागृहाची प्रतिष्ठा राखावी असं आवाहन धनखड यांनी सदस्यांना केलं. मात्र सभागृहात गोंधळ सुरू राहिल्यानं राज्यसभेचं कामकाज प्रथम साडे अकरा वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं.